मुळं सकाळच्या दोन तीन कार्यक्रमाला मला येता आलं नाही मात्र दुपारपर्यंत माझं ते काम झाल्यामुळं मी दुपारनं एक माझी दुःखद घटना माझ्याबरोबर अनेक वर्ष दहा वर्ष नगरसेविका म्हणून काम करणाऱ्या पौर्णिमाताईंचं मधी दुःखद निधन झालं म्हणून त्यांचे मिस्टर आप्पा आणि बाकीच्या सोनवणे आणि बाकीच्या सहकाऱ्यांना भेटायला मी तिथं गेलो होतो त्यानंतर एक मोशीमध्ये स्थलांतराचा पुणे जिल्ह्यामध्ये मध्यवर्ती सहकारी बँकेचा कार्यक्रम होता आणि एक जनसंपर्क का कार्यालयाची पित कापायची होती आणि ह्याच्यानंतर माझा पक्षाचा मेळावा आहे पण पक्षाचा मेळावा झाल्यानंतर मला जरा अर्जंट मुंबईला जायचं आहे त्याच्यामुळं जा पक्षाचा मेळावा झाल्यावर पुन्हा पत्रकार मित्रांना भेटता येत नाही मग पत्रकार म्हणतात की बाबा आमच्या काही प्रश्नांची उत्तर द्या आमच्याशी बोला तुम्हाला सध्या सगळ्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार एकनाथराव शिंदे देवेंद्र फडणवीस आणि मी आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री म्हणून काम करतो आहे आणि तीन पक्षाचं आणि काही मित्र पक्षांचं सरकार मिळून हो आम्ही चालवतोय पण सध्या वाचाळवीरांची संख्या वाढलेली आहे आणि प्रश्न अनेक आहेत मी नेहमी तुम्हालाही सांगत आलेलो आहे कारण माझा शहराशी अनेक वर्षाचा संबंध आहे किंवा जे मूलभूत प्रश्न आहेत जे खऱ्या अर्थाने विचारले गेले पाहिजेत आणि त्याची उत्तरं पण आम्ही सरकारमध्ये काम करणारे कार्यकर्ते म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून दिले पाहिजेत कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न आहेत सध्या आरक्षणाच्या संदर्भातले काही प्रश्न निर्माण झालेले आहेत सा त्याच्याबद्दल स्वतः मुख्यमंत्री आम्ही सगळेजण सातत्याने मार्ग काढण्याचा सा प्रयत्न करतोय त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्याबद्दल आता काल घटना पुण्यामध्ये हो घडलेली होती परंतु ताबडतोब पोलिसांनी जे कोणी त्याच्यामध्ये दोषी होते त्याच्यातल्या अनेकांना पकडलेल्या आज दोन तीन तासापूर्वी पत्रकार परिषद पण पोलीस ऑफिसरनी घेतली आणि त्याच्याबद्दलची सगळी वस्तुस्थिती त्या ठिकाणी सांगितली कोण काय कशा पद्धतीनं झालेलं आहे आणि पुढचा तपास तर त्या ठिकाणी चाललेलाच आहे माझं सतत मी पालकमंत्री आता असल्यामुळं आणि एकंदरीतच पुणे पिंपरी चिंचवड पुणे जिल्हा हा आपला जिल्हा असल्यामुळं महाराष्ट्रात तर आम्हाला लक्ष द्यावंच लागतं ते त्यांचं ते आमचं काम आहे ते आमचं कर्तव्य आहे परंतु त्याच्यामध्ये दोन्ही शहराला आणि पिंपरी पुण्याला पण पा, जिल्ह्याला पण कुठं विकासाच्या बाबतीमध्ये कुठले प्रश्न पाठीमागं पडू जाईल मग मेट्रोचा प्रश्न असेल आता आपलं निगडीपर्यंत मेट्रोचं काम स्टेशन वगैरे ते मंजूर झालं आहे तिथं एक स्टेशन अण्णा यांना पाहिजे होतं म्हणजे नागरिकांची मागणी होती लोकप्रतिनिधी त्यानं मला केली होती ती पण आम्ही दूर करतोय बाकीचे पण कामं चाललेली आहेत आणि अजून कुठं कुठं आपल्याला मेट्रो पुढं नेता येईल त्याहीबद्दलचं आम्ही नियोजन केलेलं आहे तिकडं चांदनी चौकात तिकडं कात्रसपर्यंत इकडच्या बाजूला हडपसरपर्यंत असं आहे आणि त्याचं जंक्शन साधारण शिवाजीनगर म्हणजे आपलं कोर्ट आहे तिथं सेशन कोर्टच्या ठिकाणी ठिकाणी कर, आहे कारण आपल्या बऱ्याचशा मेट्रो जी पुणे निगडीवरून स्वारगेटला जाणार आहे आता पिंपरीवरून जाते ती पण तिथलं मधलं जंक्शन तेच आहे तर हिंजवडी टू शिवाजीनगर तिथं पण सुरुवात तशीच होती ती टाटा कंपनीला पण काम दिलेलं आहे अशा प्रकारे मेट्रोची कामं चाललेली मधी कारण नसताना कधी कधी काय होतं काही राजकीय कार्यकर्ते त्यांचे प्रवक्ते कधी माहिती न घेता परस्पर काही पण बोलतात उदाहरणार्थ मधी सांगितलं की मेट्रोच्या बाबतीमध्ये नागपूरला निधी मिळाला मुंबईला निधी मिळाला पण पुण्याला निधी मिळाला आहे दादांत खोटी बातमी होती आता नितीन करीर चीफ सेक्रेटरी आहेत आणि मी सतत हा निधी देत असताना तो नागपूरचा असू मुंबईचा असू पुण्याचा पिपी चिंचवडचा असू तो गेला पाहिजे सेंट्रल गवर्नमेंटचे वीस टक्के आपले वीस टक्के दहा टक्के कॉर्पोरेशनचे आणि पन्नास टक्के वित्तीय संस्थांचे असा तो प्रोजेक्ट आहे थोडासा प्रोजेक्ट लांबला आहे परंतु अगदी महत्वाच्या रस्त्यातनं जात असल्यामुळं अडचणी येतात मध्ये दोन वर्ष तुम्ही सगळ्यांनी बघितलं करोनाचा काळ होता तेव्हाही बरंचसं लेबर हे त्या बाबतीतनं निघून गेलेलं होतं अशा प्रकारची ती परिस्थिती होती परंतु त्याला आता पुन्हा हर्डीकरांना ती जबाबदारी दिली पूर्वी दीक्षितांच्यावर होती आणि त्या कामाला आम्ही लोकांनी गती दिलेली आहे परवा पुणे नाशिक ह्याही जमिनी जिथनं रेल्वे लाईन जाणार आहे त्या जमिनी पहिल्या ताब्यात घ्याव्या लागतात तेही काम सुरू केलेलं आहे रिंग रोड आपण पुढे पिंपरी चिंचवडला दोन रिंग रोड करतो एक आउटर आणि एक इनर तर आउटरच्याबद्दलचं काम रस्ते विकास महामंडळात दिलेलं आहे ते काम आपलं गतीनं म्हणजे जमिनी ताब्यामध्ये घेण्याचं बरंचसं काम झालेलं आहे योग्य मोबदला देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ते ताब्यात आल्यानंतर त्याचे साधारण वेगवेगळ्या टेंडर अर्धा त्या एकंदरीत एकशे सत्तर काहीतरी किलोमीटर आहे त्याबद्दलचं निघून ते झाल्यावर मात्र पुणे पिंपरी चिंचवडला जो वाहतुकीचा ताण पडतो तो ताण कमी होने चा करता मदत होणार आहे आम्ही हे सगळं करत असताना जिथं रस्ते विकास महामंडळाची मदत घेता येईल जिथं दोन्ही कॉर्पोरेशनची मदत जिथं पीडब्ल्यू डीची मदत शासनाच्या आणि आपला हे नॅशनल हायवे त्यांची मदत अशी सर्वांची मदत घेऊन आम्ही पुढं कामं नेटानी नेण्याचा प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय बारा तारखेला देशाचे पंतप्रधान दोन कार्यक्रमाच्या निमित्तानं येत आहेत जवळपास सेहेचाळीस हजार कोटीची कामांची उद्घाटन आणि भूमिपूजन आहेत सगळी मिळून ती रक्कम जवळपास तेवढी ते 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 चा चा आहे आणि त्याच्यातनं नावाशेवा शिवडी पण ब्रिज आपण उद्घाटन करतोय आपल्याला मुंबईला जायला त्याच्यातनं अर्धा पाऊण तासाची वेळेची पण बचत होणार आहे आणि आपलं इंधन पण त्या पद्धतीनं वाचणार आहे आता शिवडीला तुम्ही चढला तर पंधरा मिनिटात तुम्ही न्हावाशेवाच्या पर्यंत येतात इतकं ते बावीस किलोमीटरचा चांगला फ्लायओव्हर झालेला आहे अशी अनेक कामं राज्य सरकारच्या वतीनं चाललेली आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याही दोन्ही शहराचा आणि जिल्ह्याचा विचार हा आम्ही त्या ठिकाणी करतोय त्या संदर्भात आत्ताच मला गाडीमध्ये अजित आणि सगळी मंडळी माझ्याबरोबर होती ते सांगत होते मी त्याच्याबद्दल एवढंच म्हणलो की मी एकदा शेखर सिंगला घेऊन या जे काही प्रश्न आहेत मला आता इथं लोकप्रतिनिधी नाहीत आमदार आहेत पण कॉर्पोरेशन सध्या सुप्रीम कोर्टात मॅटर असल्यामुळं तिथं प्रतिनिधित्व मिळत नाही त्यावेळेस ना ना म्हणजे त्या निवडणुका होत नाहीत त्या सांगतील त्यावेळेस निवडणुका होतील त्याच्यामुळे त्या तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला तो शेखर सिंगला सांगून मी निश्चितपणे त्याच्यातनं मार्ग काढण्याचा प्रयत्न करीत त्याबद्दल स्वतः पोलीस यंत्रणा त्यांनी चोवीस तासाच्या आत ती प्रेस घेऊन साधारण जवळपास त्याचं उत्तर दिलेलं आहे तपास चालू आहे त्याबद्दल पूर्ण तपासाच्या बद्दलच संपूर्ण कागदपत्र पुढं आल्याशिवाय मी त्याच्याबद्दल बोलणं उचित नाही मी एवढंच तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की या संदर्भामध्ये का जे काही आहे ती वस्तुस्थिती लोकांच्या समोर आणली जाईल आणि तशा पद्धतीनं एफ आय आर वगैरे जे काही दाखल करायचं ते पण केलं जाईल आम्ही त्याबद्दल एवढंच तुम्हाला सांगतो ज्यावेळेस भाजपचे वरिष्ठ नेते राष्ट्रवादीचे आम्ही वरिष्ठ लोक आणि शिवसेनेचे शिंदेसाहेब वगैरे मान्यवर मुख्यमंत्री महोदय असे आम्ही एकत्र बसून त्याबद्दलचा निर्णय घेऊ वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळे सहकारी परीनं भूमिका मांडत असतात परंतु आता महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला लोकसभेला सा सामोरं जाणार आहोत आणि त्यावेळेस महायुतीच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा आमचा प्रयत्न राहणार तुम्ही काय करता एखाद्या व्यक्तीने एखादं भाषण केलं की के लगेच त्याच्या संदर्भामधलं प्रश्न त्या ठिकाणी विचारता एक मिनिट त्यांचं मत आहे किती सहकारी संस्था त्यांनी उभे केलेले आहेत आपण सांगा ना मला जरूर आज नाही मी पण सुरुवातीला राजकारणात यायच्या आधी सहकारामध्ये पुढे आलेला एक कार्यकर्ता आहे आपल्यालाही सगळ्यांना माहिती आहे मी ज्या पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं बत्तीस वर्ष प्रतिनिधित्व केलं आता मी तिथं नाहीये पण बत्तीस वर्ष केलं ती आज राज्यातली अग्रगण्य बँक म्हणून ओळखली जाते आणि माझ्या विचारांनी चालणाऱ्या सहकारी संस्था बहुतेक सगळ्यात चांगल्या चाललेल्या कारण माझी भूमिकाच अतिशय कडक त्या बाबतीमध्ये असते इव्हन मा आम आम्हाला टार्गेट करून महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेच्याबद्दलचं कोण दहा हजार कोण पंचवीस हजार कोटीचा भ्रष्टाचार वगैरे बोललो आज देखील पत्रकार मित्रांनो जाऊन बघा ती बँक सहाशे म्हणजे जवळपास तीनशे कोटीपेक्षा जास्त त्या बँकेचा नफा आहे मला वाटतं सहाशे कोटीचा नफा आहे मला जर माझं जर चुकत नसेल पण जर बँक तुम्ही बघितलं जर एखाद्या बँकेमध्ये जरा गडबड झाली तर ती बँक रसा जाते तुमच्या डोळ्यासमोर उदाहरण आहे से सेवा विकास बँकेचं रुपी बँकेचं शिवाजीराव भोसले बँकेचं सुवर्णयुग बँकेचं काय ते अजून एक बघायची सिटी जर असं काहीतरी नाही एक बँकेचं मगाशी विकासनी सांगितलं होतं तर अशा अनेक बँकांचं त्याच्यामुळं जर बँक चुकीच्या पद्धतीनं चालवली तर आणि कितीतरी जिल्हा बँका देखील महाराष्ट्रातल्या अडचणीत आहेत तुम्हालाही माहिती आहे असं आहे आता राज ठाकरेंना जे वाटलं ते त्या त्यांनी ते, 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 ते भूमिका मांडलेली आहे परंतु काही जणांच्या चुका होत असतील परंतु सगळ्यांनाच एका एक माळेत मोजण्याचं कारण नाही काही संस्था जरूर चांगल्या आहेत कुठल्या त्याच्यामध्ये मी पण पेपरला ती बातमी वाचलेली आहे त्याच्यामध्ये आमच्यातर्फे सुनील तटकरे भाजपातर्फे बावनकुळे साहेब शिवसेनेतर्फे काही मान्यवर असे सगळे उपस्थित होते मित्रपक्ष उपस्थित होते त्यांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे जरूर एकनाथराव शिंदेच्या लेवलला मी देवेंद्रजी आम्ही सगळेजण त्याची नोंद घेऊ आणि त्या ठिकाणी त्यांचं काय मत आहे जर त्यांची इच्छा असेल मुख्यमंत्र्यांनी त्याच्याबद्दल चर्चा करावी तर सी एम साहेब चर्चा करतील आणि त्याच्यातनं समज गैरसमज असतील तर दूर करतील अहो त्यांना त्यांचं चिन्ह धनुष्यबाणच आहे ना पक्ष शिवसेनाच आहे ना, ना? कोणाच्या बद्दल आमच्या चिन्हाचं इलेक्शन कमिशनच्या पुढं मॅटर होती आम्ही आमची भूमिका मांडली इतरांनी त्यांची भूमिका मांडली आणि त्याच्यातनं इलेक्शन कमिशन काय तो निर्णय देतील तो निर्णय दिल्यानंतर आम्ही त्याबद्दलचं पुढचे कोड जे काही लाईन ऑफ ऍक्शन घ्यायची ती घेऊन एकाने एकाने विचारा ना तपासा ना तपासा आपण पुरवलं ज्याला तपास द्यायचा नाही तपासा अजित पवार मित्रमंडळ काय बच्चा आहे बच्च्याच्या बच्च्याच्या बद्दल जास्त बोलायचं नसतं त्याच्या प्रश्नाला मी उत्तर द्यावी एवढा काही तो मोठा झालेला नाही माझे कार्यकर्ते प्रवक्ते देतील उत्तर हो का हे जे काही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मागे माझ्या पण बावीस ठिकाणी कार्यवाही झालेली आपल्याला आठवत आहे का शेवटी जर चौकशी करण्याचा अधिकार स्वायत्तता देऊन ज्या संस्थांना असतो संस्था संस्थांचं काम करत असतात जर तथ्य असेल तर बाहेर येतं तथ्य नसेल तर चौकशी नसे, होऊन जाते आजच नाही तुम्ही काय करता असं अनेक चौकशा करणाऱ्या राज्य पातळीवरच्या संस्था केंद्र पातळीवरच्या संस्था आपापलं काम करत असतात पण मीडिया ठराविक गोष्टी घडल्या तर ते त्याला प्रसिद्धी देतं अशा गेल्या वर्षभरात तर खूप जणांच्या चौकशा चाललेल्या

त्याच्या संदर्भामध्ये पोल्युशन बोर्डाने लक्ष दिलं पाहिजे मी पोल्युशन बोर्डाच्या चेअरमनला सांगतो किंवा जे सेक्रेटरी असतील त्यांना की दर्णा काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांनी त्यांची त्यांची जबाबदारी पार पाडली पाहिजे जर ते पार पाडत नसतील तर नागरिकांना पी आय एल पण करता येतं किंवा सातत्याने आम्ही लक्षात आणून देतो तरी हे असं लक्ष देत नाही आणि आता तुम्ही मला सांगितलं उद्या मला वाटतं रविवार आहे परंतु प्रेस संपल्यावर देखील मी पुढच्या माझ्या कार्यक्रमाला जायच्या आधी माझ्या ऑफिसलाच म्हणजे माझ्यावरच जो स्टाफ आहे त्याला सांगेन किंवा फोन लावून दे मी ताबडतोब त्यांच्याशी त्या ठिकाणी बोलू तुम्हाला मी एक सांगतो एवढ्या तुमच्या माझ्या महाराष्ट्रात अनेक लोक आहेत कुणी पण काहीतरी बडबडणार वास्तविक पत्रकार मित्रांनी त्याची शहानिशा केली पाहिजे की त्या बोलण्यात तथ्य आहे का नाही जसं माग सांगण्यात आलं की पुण्याच्या मेट्रोचा हिस्सा आला नाही दादांत खोटी बातमी होती दादांत खोटी तरी बातमी तुम्ही लोकांनी चालवली आता पण तिथं जे कोणी होते तुम्हाला अजित पवार पासून माहिती आहे इथं खासदार असल्यापासून माझ्या पुढे जर असं काही झालं तर मी गप्पा बसणारा माणूस आहे का आणि ज्यावेळेस मी तिथून गेलो माझा काल शासन आपल्या दारी म्हणून रायगडला कार्यक्रम होता तिकडनं आल्यावर मला ते कळलं की असं असं झालं त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला याबद्दल मी स्वतः माझे कार्यक्रम मी तर एक सकाळी साडेसहाला सुरुवात केलेली होती तेव्हा पत्रकार पण नव्हते आणि ते कांबळे पण नव्हता माझी माझी कामं चाललेली होती आणि नंतरच्या काळात त्यांच्या मतदारसंघामध्ये ससून हॉस्पिटल येत होतं दंगेकर होते ते होते त्याच्यावर साहजिकच लोकप्रतिनिधी म्हणून त्यांना पहिल्या लाईनीमध्ये त्या ठिकाणी बसवलेलं होतं मी माझा कार्यक्रम करून मला साडे अकराला तिथून निघायचं होतं बाराला माझा टेक ऑफ होता ससूनबद्दल त्याच्यावर मी साडे अकराला माझं संपलं राष्ट्रगीत झालं राष्ट्रगीत झाल्यावर पहिला मलाच बाहेर मी निघालो आणि गाडीत बसून मी निघून गेलो आता कुणाला काही माहिती नाही खुशाल म्हणतात अजित पवारांच्या समोर झालं काही वेड्याचा बाजार आहे एक मिनिट मी प्रमुख नाही तिथं राज्याचे मुख्यमंत्री प्रमुख होते नंबर एक त्याच्याबद्दल मी स्वतः अधिवेशन झाल्यावर बैठक घेतली होती पुण्याला त्याला उदय सामंत मंत्री महोदय भाऊसाहेब भोईर आणि ह्या क्षेत्रातले बरेच जण उपस्थित होते त्यांना जो निधी लागतो शंभरावं नाट्यसंमेलन म्हणून दहा कोटी रुपये निधी दिला जो आणखी कमी पडेल ते डी पी सीमधून द्यायचं कबूल केलं हे तुम्ही त्यांना कुणालाही विचारू शकता त्याच्यानंतर दोन्ही आयुक्तांना निरोप घे म्हणजे बोलून घेतलं त्या मीटिंगला कलेक्टरांना बोलून घेतलं दोन्ही सिपींना बोलून घेतलं कायदा सुव्यवस्था व्यवस्थित ठेवायला सांगितली महत्वाचं नाट्यसंमेलन होत आहे आपली उद्योगनगरी आहे त्याच्यामध्ये साहित्य कला संस्कृती क्रीडा ह्या सगळ्या क्षेत्राला प्रोत्साहन दिलं पाहिजे ह्या मताचा मी आहे आणि त्याच्यामुळं त्यांच्या प्रत्येक अडचणी कुठल्याही न येता सोडवण्याच्या बद्दलच्या दोन बैठका माझ्याकडे झाल्या आपल्या इथं काहीतरी काही पैसे कमी पडत होते तेही मी ताबडतोब पी दिपी, डी पी सीमध्ये कलेक्टरला द्यायला सांगितले माझी जी जबाबदारी होती ती व्यवस्थितपणे मी पार पाडलेली आहे तिथं कुठंही आणि माझं स्वतःचं मत आहे साहित्य संमेलन असेल नाट्यसंमेलन असेल तुम्ही जर पूर्वीचा इतिहास बघितला तर साहेब खाली बसायचे ते त्याच्यामध्ये पाहुडे म्हणून त्यांनी त्या त्या क्षेत्रातल्या मान्यवरांनी तिथं जायचं परंतु अलीकडं बरेच वर्ष चित्र बदललेलं आहे आणि त्याच्यामुळं त्याच्यात बऱ्याचशा ठिकाणी झालं ते आत्ता मी सहा सहा तारखेला होतं त्याच्यामध्ये कुठलीही त्यांना अडचण भाऊसेला भाऊसाहेब तर माझाच कार्यकर्ता आहे भाऊसाहेब साहित्य कुठली काही तुला प्रसंग वाटला तर मला सांग त्याच्यामध्ये कुठली अडचण मी येऊन देणार नाही त्याच्यावर मी माझी जबाबदारी तुम्ही पण अनेक वर्ष ओळखता मी जबाबदारीतनं कुठं अंग काढून घेतलं का त्याच्या संदर्भामध्ये तिथं कुठं कमतरता कुठली राहील ह्या संदर्भामध्ये सगळं मी लक्ष दिलेलं आहे त्याच्यामुळे मराठी नाट्यसंमेलनाचे मान्यवर कलाकारांनी सकाळी मिरवणूक काढली प्रशांत नामले होते वर्षा उसगावकर होत्या बाकीचे अनेक मान्यवर होते ते त्यांचं काम करतात ज्या त्यांनी ज्याचं त्याच काम करावं चांगली गोष्ट आहे त्याला शुभेच्छा आहेत आता काय करू काय मी आल्या आलं सांगितलं ना बाबा तेच तेच परत विचारता मला माझे दोन तीन कार्यक्रम होते काही माझ्या अडचणीमुळं मला तिथं कार्यक्रम मला येता आलं ना नाही आणि मी दुपारी त्याच्यातनं मोकळा झालो झाल्या झालं ह्याला फोन केला आणि ह्याला सांगितलं की पहिलं मी पौर्णिमाताईंच्या घरी येतो आणि तिथून तीतुन मग तिथूनच मला वाटलं कारण माझी सभा झाल्यावर मला अर्जंट जायचं पुन्हा म्हणले असते दादा आमच्याशी पण बोलले नाही दादानी पत्रकारावर बहिष्कार टाकला का मग म्हणलं आपल्याला मधी आपण थोडंसं वेळ काढू आणि इथं इथं मला विलासने सांगितलेलंच होतं की या हॉटेलमध्ये भेट द्यायची तर मी म्हटलं चला हॉटेललाही हो भेट देणं होईल आपल्याशी पण हितगुत साधता येईल आणि साधारण काय सांग चाललेलं ते बोलता येईल नाही काय काय कारण आहे आता व्ही एस आय मध्ये एकत्रच काम करावं लागतं जिथं एकत्र व्ही मध्ये मी पण सभासद ट्रस्टी आहे त्याच्यावर तसं काही कारण नाही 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 जाहीर कार्यक्रमाचा संबंध कुठे येतो आजचा कार्यक्रम मराठी नाट्य संमेलन होतं आणि राज्याचे प्रमुख काल मला म्हणले होते की अजित मी उद्याच्या कार्यक्रमाला येणार आहे आता राज्याचा प्रमुख म्हणून शेवटी महाराष्ट्राचा प्रमुख म्हणून ते स्वतः हजर होते नाही नाही आम्ही आम, मागणी करणार आहे किंवा ही जागा तुम्ही आमच्या महायुतीमध्ये आम्हाला मिळाली पाहिजे आमचाच असणार आहे मी लगेच म्हणणार हो आमचा की लगेच बातमी अजित पवारनी थरून टाकलं शिवरूमचा आम्ही एकत्र बसू आम्ही अठ्ठेचाळीस जागांच्या व्यवस्थितपणे चर्चा करू ज्यांच्याकडं कर इलेक्टिव मेरिट असणारे उमेदवार आपल्याला कळतच ना कुणाचे कोण उमेदवार कुणाचे का जागा जास्तीत जास्त तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना करण्याकरता जेवढ्या महाराष्ट्रातनं जास्त सपोर्ट महायुतीच्या उमेदवारांच्या रूपाने करता येईल तो करण्याचा आमचा मानस आहे तुम्हाला त्याचं उत्तर पहिल्यांदाच दिलं ना मागणी करणारे मागणी करणार आम्ही वरिष्ठ पातळीवर एकत्र बसून मार्ग काढू आणि जो मार्ग काढतील ते सगळे आमचे कार्यकर्ते ऐकतील असं आम्हाला वाटतंय झालंय काय ह्या शहरामध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं एकट्या म्हणजे ऑफिसर लोकांचं राज्य झालं मध्ये एक टीडीआर प्रकरण घडलं त्याला आम्ही आता स्थगिती द्यायला सांगितलेली ते थांबवायला सांगितलेलं त्याच्यात मी मागं तुमच्याकड का कुठं सुप्तवाच केलं मला आठवत नाही परंतु काहीतरी त्याच्यात पाडी आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सगळी माहिती घेतली कालच माझं आणि देवेंद्रजींचं पण ह्याबद्दल बोलणं झालं त्याच्यामुळं आम्ही कुठंही राज्यकारभार करत असताना एखाद्या शहराचं नुकसान होत असेल आणि ते आमच्या दृष्टीपथात आणून दिलं असेल आणि तिथं राज्य सरकारच्या नि नेमलेले अधिकारी असतील तर त्यांना आदेश देण्याचा आम्हाला अधिकार आहे सरकार म्हणून आणि त्याच्यामुळं आम्ही त्यांना तशा पद्धतीचे आदेश देतोय त्याच्या मी तर त्या दिवशी त्यांना हिंट दिलेली आहे मी म्हणलं मी एकदा तपासून घेणार पण मला याच्यामध्ये गडबड दिसते आणि कालच मी आणि देवेंद्रजी येत असताना आमचं दोघांचं ठरलं आहे आम्ही आता सोमवारी कदाचित सीएमची भेट होईल सीएम साहेबांच्याही कानावर घालावं लागेल कारण नगरविकासच्या अंडर ते येतं पण सी एम साहेबांच्याही कानावर तक्रारी केल्यात अशी माझी माहिती आहे नाही नाही ह्या संदर्भात पहिल्यांदा हे म्हणजे मी पालकमंत्री झाल्यानंतर झालेलं आहे मी ताबडतोब त्याच्यात मला अजित गव्हाणे माझ्या अनेक सहकारी नाना असतील प्रशांत असेल विलासराव असतील अनेक योगेश असेल सगळ्या माझ्या सहकारी मित्रांनी सांगितलेलं होतं पण मी म्हटलं लगेच एक सांगितलं तरी आपण तपासून बघावं म्हणून मी आत्ताचे चीफ सेक्रेटरी झालेले ते पूर्वी नगरविकास खात्याचे मंत सचिव होते त्याच्यावर ते त्यांनाही नगरविकासा समिती आहे मी त्यांच्याकडनं ते दाखवून काय तुमचं मत आहे मी असीम गुप्ता नगरविकास एकचे त्यांनाही ते तपासायला सांगितलं मी काही माझी आयुक्त किंवा नगरविकास सांभाळलेले सचिव लोक त्यांनाही सांगितलं असं चार पाच ठिकाणून सगळी माहिती घेतल्यानंतर मी तुमच्याशी एकदा बोललो होतो तुमच्याशी मला एकदा नाही की इथं इथं पाणी काहीतरी लक्ष पाहिजे आणि मग आम्ही आपल्या शहराची बातमी मिळवा आता शबनम न्यूजच्या ऍप वर शबनम न्यूज मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी शबनम न्यूज ॲप तयार करण्यात आले आहे गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप आप डाउनलोड करू शकता व शबनम न्यूज वरील बातमी क्षणात मिळवू शकता मग वाट कसली पाहताय गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा